राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी. निसर्गाविषयीचं अपार कुतूहल आणि साहस करण्याची मनाची तयारी या बळावर कोल्हापुरातलं सुविद्य मध्यमवर्गीय दाम्पत्य शिडाच्या बोटीतून अंटार्क्टिका मोहिमेवर जातं. त्यांची साहसकथा वाचताना त्या रोमांचक थराराचा अनुभव वाचकांनाही येतोच, पण निसर्गविज्ञान, इतिहास, भूगोल याविषयीचे संदर्भ आपलं आकलन अधिक समृद्ध करतात. dr gayatri harshe लिखित अलौकिक अंटार्क्टिका या पुस्तकातल्या मनोगतातला सुरुवातीचा काही भाग आता आपण ऐकणार आहोत अपर्णा जोग यांच्या आवाजात. मी आणि माझे यजमान डॉक्टर गुरुदास हर्षे बरोबर अकरा वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार चौदाच्या जानेवारी महिन्यात अंटार्क्टिकासारख्या सुदूर प्रदेशात मुसाफिरी नव्हे साहसयात्रा करून आलो. सर्वसाधारण पर्यटक तिथे जाण्याचा विचारही करत नाहीत, पण अशा आव्हानात्मक जागेला भेट देणं ही आम्हा दोघांची खास आवड आहे. मी आपली सुरुवातीला मम म्हणून तयार होते, नंतर मात्र प्रवासाचा मनापासून आनंद घेते. या रोमहर्षक सफरीने आम्ही दोघेही कृतार्थ झालो. निसर्गाचा हा उदात्त आणि उन्नत आविष्कार पाहत असताना आमची अवस्था देता किती घेशील दोकरांनी अशी झाली. खरं सांगायचं तर दोन हजार तेराच्या फेब्रुवारीमध्ये आम्ही जर्मनीचा दौरा ठरवला होता, पण काही अगम्य कारणाने आमचा शेंगेन व्हिसा रिजेक्ट झाला. तेव्हा आमच्या आठवणींच्या कुपीतून अंटार्क्टिका या सुंदर प्रदेशाची आठवण बाहेर आली. त्यापूर्वी न्यूझीलंडच्या दौऱ्यात क्राइस्ट चर्च इथे आम्ही अंटार्क्टिक म्युझियम बघितलेलं आठवत होतं. तिथले व्हिडिओ आणि फोटो बघून अशा नयनरम्य प्रदेशात आपण जाऊ शकू का असा रास्त प्रश्न माझ्यासमोर होता. गुरुदास अगदी सकारात्मक विचाराचे, नाविन्याची कास धरणारे आणि धाडसी असल्यामुळे काहीच हरकत नाही असं उत्तर मिळालं. आम्ही आता म्हणजे दोन हजार तेरामध्ये अंटार्क्टिका मोहिमेचा विचार करू लागलो. त्यानंतर मात्र आम्हाला निसर्गरम्य आणि अनवट अंटार्क्टिकाच्या स्वप्नांनी मोहवलं. मनात घर करून राहिलेल्या या प्रदेशाचं आकर्षण जबरदस्त होतं. त्यामुळे दोन हजार तेराच्या ऑगस्ट महिन्यापासून अंटार्क्टिका या प्रदेशाचा अभ्यास आम्ही झपाटल्यासारखा सुरू केला.
म्हणजे न मिळालेल्या शेंगेन व्हिसाचे आभारच मानायला हवेत. यथावकाश आम्ही जर्मनी विस्तारपूर्वक बघून आलो. नेहमीप्रमाणे गुरुदासांनी त्यांचा हुकुमाचा एक्का बाहेर काढला. प्रत्येक देशाचं लोनली प्लॅनेट हे पुस्तक आपण नीट वाचलं तर त्या देशाची संपूर्ण गाईडसारखी माहिती आपल्याला मिळते, हा आमचा आधीचा अनुभव. अंटार्क्टिकाच्या लोनली प्लॅनेट या पुस्तकाचं अध्ययन करू लागलो. हे पुस्तक आणि इंटरनेटचं माहितीजाल ह्या व्यतिरिक्त कोणाही मध्यस्थाची मदत लागली नाही हे विशेष. त्या पुस्तकाची असंख्य पारायणं होऊन आम्ही दोघांनी मनात रूपरेषा आखली. त्या बरहुकूम विमानाची तिकीटं काढणं, अर्जेंटिनामधलं हॉटेल बुकिंग करणं, अर्जेंटिनातला इग्वासू हा प्रचंड जलप्रपात, पेरिटो मोरिनो हा महाकाय निळ्या रंगाचा हिमनग बघून मग अंटार्क्टिका सफरीसाठी बोटीवर जाणं असा प्रवास आखला होता. ह्या सर्व मोहिमेचं श्रेय फक्त माझे पती श्री गुरुदास यांचं आहे हे मी कृतज्ञतापूर्वक नमूद करते. प्रवासाची कल्पना, त्याचं व्यवस्थितपणे आखलेलं प्रारूप हे त्यांचे कष्ट आणि प्रवासाची इतर सर्व तयारी माझ्याकडे अशी विभागणी झाली. अर्थात पूर्ण सकारात्मकता घेऊन ही मोहीम पार पाडली पाहिजे हे सत्य मी स्वीकारू लागले होते, हे महत्त्वाचं. हे घटक आणि प्रत्यक्ष प्रवास हे सर्व जर नेटकेपणाने जुळून आलं, त्यात नियतीने साथ दिली तर ही सफर सुंदर व्हायला हरकत नाही. आनंदाची गोष्ट म्हणजे आमची ही अंटार्क्टिकाची मोहीम झाली ही तशीच सुफलसंपन्न आणि देखणी. निसर्गाचा हा अद्भुत खेळ बघून आम्ही स्तिमित तर झालोच आणि नतमस्तकही झालो. अंटार्क्टिका हे विशाल खंड आकारमानाने जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. हे अतिशीत, बर्फाळ, अतिकोरड्या हवामानाचं आहे. सरासरी बावीसशे मीटर उंचीवर वसलेलं रौद्र निसर्गाचं हे जणू पांढरं वाळवंटच आहे. हा प्रदेश म्हणजे महाकाय हिमनगांची फॅक्टरी आहे. बर्फाच्या आवरणाने हे हिवाळ्यात गुरफटलेलं असतं. त्यामुळे त्याभोवतीचा दक्षिण महासागर गोठतो आणि अंटार्क्टिकाकडे जाण्याचा मार्ग सपशेल बंद होतो. दक्षिण गोलार्धात असल्याने बर्फाचं हे अवगुंठन नोव्हेंबर नंतर तिकडच्या उन्हाळ्यामुळे वितळू लागतं आणि गोठलेला समुद्र बोटींना वाट करून देतो. साधारण मार्चपर्यंत छोट्या आणि मोठ्या बोटी तिथे जाऊ शकतात. अर्थात पर्यटक म्हणून फक्त अंटार्क्टिकाच्या पेनिन्सुला म्हणजेच भूशीर नावाच्या अगदी चिमुकल्या भागातच जाणं शक्य आहे, कारण तिथलं उन्हाळ्यातलं तापमान मूळ अंटार्क्टिकापेक्षा जास्त असल्याने ते गरम कपड्यांच्या साथीने बरंच सुसह्य होतं. ह्या मोसमात निसर्गाचा ध्यास असणारे साहसी पर्यटक अंटार्क्टिकाकडे वळतात आणि अनवट निसर्गाचा आस्वाद घेऊ शकतात. वैशिष्ट्य अंटार्क्टिकाचं.
अंटार्क्टिका हे विशाल खंड जगातला सर्वात वैशिष्ट्यपूर्ण प्रदेश आहे. तिथे कुठल्याही राष्ट्राचं स्वामित्व नाही, कारण हा खंड एकोणीसशे एकसष्ट या वर्षी जगातल्या बारा राष्ट्रांनी केलेल्या ऐतिहासिक कराराने बांधील आहे आणि केवळ त्यामुळेच अंटार्क्टिकाचा निसर्ग अगदी अपूर्व आणि अनाघ्रात राहिला आहे. हा करार ही या प्रदेशाला मिळालेली अमूल्य देणगी आहे. अंटार्क्टिका परिसरात विहार करताना नौकाचालक, मालक आणि पर्यटक यांना काटेकोर नियम लागू आहेत आणि सर्वजण हे नियम मनापासून पाळतात हे आम्ही चक्षुर्वै सत्यम अनुभवलं. हा प्रवास करताना बोटीवरून एवढ्या मोठ्या अफाट सागरात काहीही टाकायचं नाही. जिथे मैलोन मैल मनुष्यदर्शन सुद्धा दुर्लभ आहे, तिथे ह्या नियमाचं कारण मी आमच्या कॅप्टनना विचारलं असता समुद्र खराब होईल आणि जलचरांना धोका आहे हे उत्तर मिळालं. खरं म्हणजे हे सर्वकालिक सत्य आहे, पण नियम हे पाळण्यासाठी असतात हे महत्त्वाचं तत्व आपल्यासारख्या देशात रुजलं नाही म्हणून आपल्या परिसराची काय अवस्था झालीय हे आपण आपल्या आजूबाजूला नेहमी बघत आहोत. असो, शिडांची नौका की क्रूज शिप? मोठ्या क्रूजने नाही तर शिडांच्या बोटीने जायचं ही कल्पना आणि आग्रह हा गुरुदासांचाच. छोट्या नौकेतून निसर्ग आपण जवळून बघू शकू असं त्यांनी सुचवलं. पण आपल्या सुरक्षिततेचं काय असं विचारल्यावर इतर जात आहेत ना असल्या बोटीतून, मग आपण का नाही, असा निरुत्तर करणारा सवाल आला आणि मी संपूर्ण शरणागती पत्करली. तुटे वाद संवाद तो असे हितकारी या समर्थांच्या उक्तीप्रमाणे मी मनाने खंबीर व्हायचं ठरवलं आणि पुस्तक वाचन सुरू केलं. बोट तर ठरवली, तीही इंटरनेटच्या आणि लोनली प्लॅनेटच्या मदतीने. तिचं नाव सँटा मारिया ऑस्ट्रेलिस. ती बोट जर्मन कॅप्टन श्रीयुत वुल्फ यांच्या मालकीची होती आणि विशेष म्हणजे चिलेमधून सुटणारी होती. तिचा फोटो इंटरनेटवर पाहिला. एवढ्या मोठ्या क्रूज शिप पुढे ती अगदी चिमुकली दिसत होती. आता मार्ग ठरला होता, त्यात मोडता मी घालणार नाही असं पक्कं ठरवलं. त्यानंतर ईमेलवरून कॅप्टनचा संपर्क सुरू झाला. एका संदेशामुळे मी दचकलेच. तुम्ही आता नुसते पर्यटक नाही तर बोटीचे एक क्रू मेंबर आहात, त्यामुळे बोटीवरची सर्व कामं अर्थात तुमच्या मगदुराप्रमाणे करावी लागतील. पण जेव्हा बोटीवरचा प्रवास सुरू झाला आणि आमच्या सहकाऱ्यांबरोबर जे मैत्र जुळलं त्यामुळे कामं कशी पटापट झाली आणि ती सुद्धा हसत खेळत हे कळलं सुद्धा नाही.
आम्ही एकोणीस जानेवारी ते सात फेब्रुवारी या तब्बल एकवीस दिवसांच्या कालावधीत शिडांच्या नौकेमधून अंटार्क्टिका मनपूत पाहिलं. सुरुवातीलाच अत्यंत अवघड असा सहाशे मैलांचा ड्रेक पॅसेज ओलांडणं हे कसलेल्या नाविकांनाही आव्हान असतं. तिथे आम्हा पामरांची काय कथा. तावून सुलाखून बाहेर पडणं हा वाक्प्रचार बहुतेक ड्रेक अनुभवल्यावर निर्माण झाला की काय. समुद्र असं रौद्ररूप धारण करतो आणि बोट अशी काही हिंदकळते झुलते की बोटीवर उभं राहणं, बसणं, आडवं पडणं हे अशक्य होतं. जीव मेटाकुटीला येतो. पण तो पॅसेज जेव्हा आम्ही ओलांडला आणि त्यानंतर जादू झाली. रौद्र निसर्गाचं रूपांतर आल्हाददायक वातावरणात आणि स्वरूपसुंदर परिसरात झालं. जणू निसर्गाने आपला सगळा खजिना आमच्यासमोर उपडा केला असं वाटलं. सूर्यदेव तळपत आकाशात विहरू लागले. आकाशाची आणि सागराची निळाई एकरूप झाली. ह्या प्रवासात आवडणारे, चुटूचुटू चालणारे मनमोहक पेंग्विन डोळ्यात मावत नाहीत, कॅमेरे टिपू शकत नाहीत आणि मन भरत नाही. काय वर्णू तव गुण अशी उन्मनी अवस्था झाली त्यावेळेला. मी आमच्या ह्या प्रवासात नियमित रोजनिशी लिहायचा प्रयत्न करत होते, अगदी प्रवासाच्या तयारीपासून ते आजपर्यंत. किंबहुना ह्या माझ्या चांगल्या सवयीमुळे मी आज तब्बल अकरा वर्षांनी माझं हे लिखाण तपशीलवार लिहू शकले. ह्याच रोजनिशीमुळे अंटार्क्टिकाच्या मोहिमेत आम्हाला आलेले विलक्षण अनुभव मी शब्दबद्ध करू शकले. इतक्या वर्षांनंतर ह्या स्मृती पुन्हा उलगडून बघण्यात फारच मौज आली मला. किंबहुना त्या रोमहर्षक प्रवासाचा प्रत्येक क्षण जिवंत होऊन माझ्यासमोर उभा राहिला आणि पुनःप्रत्ययाचा आनंद मिळाला. रोजनिशी लिहिण्याची नेहमीची साधी सवय इतका आनंद आणि अतीव समाधान देईल हे विलक्षण वाटलं मला. अमर्याद सागर, अलौकिक असं निसर्ग सौंदर्य, शिडांच्या बोटीतून सहा मित्रांच्या सोबत केलेला नाविन्यपूर्ण आणि साहसी प्रवास याची ओळख जिज्ञासूंना करून द्यावी. शिवाय खास करून शिडांच्या छोट्या बोटीवर आम्ही सर्वांनी क्रू मेंबर म्हणून केलेल्या सहप्रवासाची सत्यकथा सगळ्यांना सांगावी म्हणून हा पुस्तक प्रपंच. सुमारे दोनशे वर्षांपूर्वीपासून जिगरबाज दर्यावर्दी संशोधकांनी हा अज्ञात प्रदेश कसा शोधून काढला, दक्षिण ध्रुवावर पहिला अंटार्क्टिका वीर म्हणून नॉर्वेच्या अमुंडसेन आणि जेम्स स्कॉट या दोघांचं नाव कसं कोरलं, हा मनोरंजक इतिहास, तसंच ऐतिहासिक अंटार्क्टिका करार काय सांगतो हे सर्वांना कळणं गरजेचं आहे असंही मनात आलं. त्याची ही रंजक माहिती वाचकांना आणि निसर्गाच्या उपासकांना आवडेल अशी माझी भावना आहे. म्हणून माझ्या अंटार्क्टिकाच्या असीम आणि सुंदर आठवणींचं धन मी वाचकांसमोर नम्रपणे ठेवत आहे.
Doctor Gayatri Harshe लिखित अलौकिक अंटार्क्टिका या पुस्तकाची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचं चॅनेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. राजहंसी मोहर हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्म्ससह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. राजहंसी मोहर ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साउंड्सक्रेटची दोन हजार पंचवीसची प्रस्तुती आहे.